तर आपण पाहू शकता, शिवाची भाजी आहे. व्हिडिओ काढत आहे मी. हे बघा, चिवची भाजी, जशी आपली मेथीची भाजी असते ना तशीच ही चिवची भाजी आहे. हे उन्हाळ्यामध्ये चालते. हे बघा, सफरचंदाच्या झाडाजवळ ती आलेली आहे. हे बघा, सफरचंदाचं खोड आहे. हे बघा, हे सफरचंदाच्या फांद्या. हा सफरचंदांचा शेंडा. हे नव्हती. जास्तीत जास्त आपण एका मिनिटाचा व्हिडिओ बनवत आहे, कारण की आपल्याला लॉंग व्हिडिओची प्रोसेसर माहीत नव्हती आतापर्यंत. आता आपण लॉंग व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला कसा आवडते तो व्हिडिओ आपल्याला कमेंट करून सांगायचे भावांनो, काय माहिती पाहिजे.